Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
ALOG वेल्फेअर फाउंडेशनतर्फे डहाणू तालुक्यातील मुला मुलींना सतरा सायकलींचे वाटप. कालपासून पालघर जिल्ह्यात सर्वच शाळांचे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले आहे. डहाणू तालुक्यातील साखरे गावातील शाळा पण कालच सुरू झाली आहे. या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी डे स्कॉलर व चार ते पाच किलोमीटर अंतरावरून खेड्यापाड्यातून येतात. सदर विद्यार्थी विद्यार्थिनींची गैरसोय लक्षात घेऊन ALOG वेल्फेअर फाउंडेशनतर्फे सतरा सायकलींचे वाटप विद्यार्थी विद्यार्थिनींना करण्यात आले. या प्रसंगी ALOG वेल्फेअर फाउंडेशनचे संचालक श्री पोरस मालावाला, सोनाली नाचरे, सामाजिक कार्यकर्ता सुधीर, गावातील युवा उद्योजक रघुनाथ सुतार, निखिल मिस्त्री, स्वयंसेवक भरत सुतार आणि सर्व गावकरी उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.